नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, काल वेदांचा बर्थडे झाला आणि हा बर्थडेचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर आज आहे ना आमच्या वेदांचं जायवळ आहे. तर हे जायवळ कशा पद्धतीने केलं जातं, कशी पद्धत आहे आमच्याकडे, ते तुम्हाला या व्हिडिओतून नक्की बघायला भेटेल. तर हे जायवळ करण्यासाठी आहे ना आमच्या गावातील न्हावी येतात. पूर्वीच्या लोकांनी जी बनवलेली ही पद्धत, त्या पद्धतीनुसार हे जायवळ केलं जातं. तर कसं केलं जातं ते आपण ह्या व्हिडिओतून पुढे बघणार आहोत. त्यासाठी आमच्या वेदांचा मामा येणार आहे आणि मामाच्या मांडीवर वेदांतला बसून केस कापले जाणार आहे. तर चला आता थोड्या टायमात आहे ना आमच्या गावातील न्हावी येणार आहे आणि त्यानंतर आपण आपल्या वेदांचं जायवळ करायला सुरुवात करणार. तर चला. आबा असं का झालायस? सरळ बस ना, कसं झालायस बघ. हो, सगळीकडे बघतोय, हे सगळं आजूबाजूचं वातावरण आहे ना ते सगळं बघतोय बघा. आणि गावचं वातावरण खूप भारी असतं हे बघा. हे सगळं आहे ना वेदांतला वेगळं वेगळं वाटते, म्हणून जिकडे तिकडे बघत बसतोय, त्याला मजा वाटते इकडे. ते बघा तिकडे फिरते. तर मंडळी हा बघा आमचा राजूदादा आलाय आणि आता थोड्या टायमातच आपण आपल्या वेदूचं जायवळ करायला सुरुवात करणार आहे. बसा, हे पाणी आण. हा बघा वेदांचा मामा पण आलाय. हो, राहू दे, नाही पडणार. हा बघा वेदांचा मामा पण आलाय आता. हो बाबू, कोण आलाय? वेदांत, वेदू, वेदू कोण आलाय?
कोण आलाय बघ, ते बघ.
कोण आलाय बाबा? कोण आलाय? मामा. कोण आलाय बाबू? मामा.
बघ बघ बघ, तिथं प्रणीत असला तर.
आता वेदूच्या जावळला सुरुवात करायची आहे.
बसा बसा.
बघा वेदू आमचा बसलाय मामाच्या मांडीवर आणि बहुतेक रडतोय की काय माहिती. बाबू रडायचं नाही.
किती वाल्याचा बघ.
हो
थोडं पाणी आहे का? काकी
पाणी. वेदांत
बाय, तुम्ही या इकडं मग आरती करायला.
एक शेवयाचं पॅकेट घेऊन ये.
गाडीची चावी बस तेवढं.
आणि काय नको
आणि काजू बदाम आहेत की काय माहिती.
मला सांग काय की
पुढं बघ, ह्याच्यात घे त्याला पुढं.
केस कापायचे ना एवढं.
बाबू
हा चला चला.
बघा मामाने सुरुवात करून दिले केस कापायला.
काय ब्लेडने काढूया की ब्लेडने काढून देणार ना?
आवाज कर.
ना ब्लेडनी.
झिरो मशीन मारतो.
हा चालेल.
तुम्ही केस कापायचे ना?
आज
तुझ्या सावकाशी कोण आज नाही.
वेदू.
वेदू कुठे? वेदू वेदू हुशार आहे. अरे वा वेदू,
आ हो, आता वेदू आमचा पहिला कसा
त्याला गुदगुदला होता
आवाज करा, आवाज कर
दिसायचा.
वाटतं.
ना.
वेदू शांत आहे.
नको
इकडे इकडे वेदू. अरे वा,
बाजारी जाती
आहे ना इथं रेशमा आहे, स्वाती आहे,
ते बघ
तुझा बोलव रेशमाला.
हे काय येत आहे.
आवाज कर जरा.
नको.
व्हिडिओ चालू आहे.
थांब होऊ दे ते.
ते काय आवाज येतोय,
अरे वा, वेदू केस
ए वेदांत
काय आवाज येतोय, काय आवाज,
कापायची.
काय रे
वेदू इकडे, वेदू
काय आवाज येतोय, काय आवाज येतोय,
सोनू.
वेदू इकडे इकडे असे इकडे
बघा वेदांत
कुठचा आवाज येतोय?
इकडे बघा वेदू.
मशीननी केस काढतोय, ब्लेडनी वस्ताऱ्यानंतर काढून दिली नसती म्हणून तर असंच हलवत बसला असता.
तिकडे तिकडून दाखव, तिकडून. झालं झालं, मजा येते त्याला.
हा कच कच.
अरे वा वा, जरा असा घे.
हा शहाणा आहे वेदांत,
तो तिकडे बघ.
तिकडं
वेदू शहाणा आहे. बाबा या साईडला बघ. हा मजा वाटते त्याला, मजा वाटते.
अरे वा,
मशीनचं व्हायब्रेशन होतं ना म्हणून.
झालं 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 झालं, हे बघ.
हो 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 झालं झालं.
जा रे वेदू. अरे वा वा, ते बघ ते बघ ते बघ तिकडे बघ. अरे वा वा, बघ केस बघ कोणाची कोणाची केस आहे. अरे अरे
हो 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 झालं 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 झालं.
हा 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 हा
नाही
हा हा झालं झालं
हा थांब थांब, एक
नाही नाही, झालं झालं झालं.
झालं.
जरा जरा अशा अशा हा बघ किती वाढले बघ केस.
हे बघ, हे बघ, हे बघ काय आहे. भारी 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 भारी.
बाप रे, वेदू हुशार आहे,
हा हा हा.
झाली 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 झाली.
वेदू रडत नाही. हा
हा हा हा, ते बघ, ते बघ, ते बघ काय
बाबू बाबू हंबा बाबा हंबा येते, हंबा येते, हंबा येते हंबा.
बरोबर आहे. किती किती किती
वेदांत वेदू ए बाय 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 बाय. एवढी मोठी केस होती आमच्या वेदांची.
काय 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 झालं. हे बघ, हा दुसरा दुसरा लावतो थांब.
हा हा हा. बघा आता वेदू कसा
झाले झाले झाले
हा थांब, हा दुसरा अजून.
दिसतोय.
ते बघ, ते बघ काय लागलं, हे बघ काय लागलं, हे बघ काय लागलं. झालं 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 झालं, हे बघ झालं झालं.
झाले झाले झाले. चला
गेलं कुठे गेलं वाटतं ते. ए.
तर चला, आमच्या वेदांचे केस कापून झालेले आहेत.
बाबू बाबू बोलती काय डोल्या बिल्या.
आता आजी आरती ओवाळते.
त्याला असं पकड डोकं आणि लावू दे.
त्याला गाडी गाडी पाहिजे याला.
हो.
त्याला गाडी पाहिजे.
अरे पाय नको. ओ, राहू दे.
चला, मामाची भेट. हे बघा, मामाची पण भेट झाली देऊन. तर मंडळी, जे न्हावी येतात ना त्यांच्यासाठी हा शिदा दिला जातो, त्याला जेवणी बोलतात. हे बघा, हे तांदूळ आहेत, डाळ, खोबरं आणि कांदे बटाटे. हे बघा, हा शिदा न्हावी असतात त्यांना दिला जातो.
ते केळीचं पान एवढं मोठं काढा.
आपल्याकडे चालू आहे ना.
आम्हाला माहिती नव्हतं एवढं विचारलं मी इकडं वाडीत. मला तर एवढं माहिती नव्हतं.
चला चला चला, हा या, चला.
आला. काय मला एवढं एवढं तयार करून ठेवलं असतं.
तर मंडळी, आमच्या वेदांचं जायवळ करून झालंय आणि आमचा वेदांत कसा दिसतोय बघा. पहिला कसा दिसत होता आणि आता कसा दिसतोय. वेदू बाबा बाबा बोल, बाबा बाबा बाबा, असं नाही करायचं, असं नाही करायचं, बाबा बोल बाबा. हो का. आणि मी आलो इकडेच, आमच्या बाजूला चव्हाण काकांचं घर आहे, तिकडे आले. आणि इकडे बघा सारवण चालले. आजकाल अशा अंगणाला अशी जमीन आपल्याला क्वचितच बघायला भेटते. तर बघा, घराच्या समोर अंगण आहे आणि इकडे आमची तनू बसले, तनू आहे, स्वाती आहे आणि इकडे आमची अनु आहे. अनु बघा, अनु लाजते. अनु अनु इकडे बघ, अनु इकडे बघ, हे बघा अनु लाजते आहे, अनु लाजते. तर मंडळी हे बघा, या अशा अंगण आहेत ना आपल्याला कमी भेटतात आता बघायला, कारण गावाकडे ना आता प-, पूर्वीसारखी जास्त गुरं नसतात, त्याच्यामुळं असं अंगण मातीचं असेल ना तर सारवायला शेण भेटत नाही, कारण गुरं नसतात.
मग असे कोणाकडे गुरं असतील ना त्यांच्याकडून आपल्याला असं शेण शोधून आणायला लागतं. आणि अशा पद्धतीने हे बघा हे अंगण सारवायला लागते बघा. काय करतोस, काय काय करतो बाबा, काय करतोस? चला चला जाऊया ना आपण घरी. टाटा कर, टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा टाटा कर, आतुला टाटा कर, टाटा टाटा कर. टाटा नाही करत आहे. चल चला चला.